ही जी चाळण आहे ती सगळ्यांच्या ओळखीची आहे. फक्त 5च मिनिटामध्ये या चाळणीपासून लोणी कसं काढायचं, म्हणजे ताक वेगळं आणि लोणी वेगळं, हाताचं बोटच काय पण नखसुद्धा ओलं होणार नाही. या पद्धतीने फक्त 5 मिनिटामध्ये दिव्यांच्या वातीसाठी म्हणजे फुलवातींसाठी आपण तूप बनवत आहोत. एकदम सात्विक आणि सुगंधित असं तूप बनवत आहोत. आता ही 8 ते 10 दिवसाची मलाई आहे आणि ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून सगळ्यात आधी फेटून घेतली. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून फक्त एकदा दोनदा फेटली आणि थोडं थोडं लिंबू पिळलेलं आहे. आता 8 ते 10 दिवसाची साई आहे त्यामुळे आणि साई टाकत असतानाच थोडंसं दही टाकलेलं आहे. एकदम सोपी पद्धत, एवढी सोपी पद्धत कधीही पाहिलेली नाही. आता हात अजिबात हाताचं बोटच काय पण नखसुद्धा भरायचं नाही. आता चाळणीखाली एक भांडं ठेवलेलं आहे आणि हे जे मिक्सरच्या भांड्यात लोणी काढलेलं आहे ते या चाळणीत ओतलेलं आहे. आता जे बाकीची साई आहे, मलाई आहे, तीही या मिक्सरच्या भांड्यात काढत आहोत. तेवढ्या वेळेत हे जे ताक आहे ते ताक सगळं खाली गाळल्या जाईल आणि हे जे लोणी लोणी आहे ते सगळं या चाळणीवर असन एक थेंबही लोणी वाया न जाता लोणी ताकातनं जात नाही आणि हातही आपले चिकट होत नाही अजिबात. आता हे चाळणीला फक्त असं मधून मधून थोडंसं हलवलं की यामधलं जे ताक आहे ते खाली पडतं. आता ही बाकीची जी मलाई आहे तीही मी याच पद्धतीने फेटून घेत आहे. सगळ्यात आधी ही साई फेटून घ्यायची, त्यानंतर थोडंसं 1-2 थेंब लिंबू पिळायचं आणि पुन्हा या चाळणीमध्ये पहिल्यांदा या पद्धतीने ओतलं होतं लोणी आणि ताक सोबतच ओतलं आहे की नाही. फक्त 5च मिनिटात लोणी बनवायची ही साधी सोपी पद्धत. आणि याने चाळणीत टाकल्यामुळे एक थेंबही ताक यामध्ये जात नाही. आता हे लोणी चाळणीतच कसं सोप्या पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचं तेही बघू. आता ग्लासामध्ये मी पाणी घेतलं आणि या पद्धतीने या लोण्यावर पाणी ओतलेलं आहे, म्हणजे लोणीही धुवून निघालं जातं आणि हातही आपले चिकट होत नाही किंवा हात भरला जात नाही. एवढी सोपी पद्धत कुठेही पाहिलेली नाही. एकदम पिवळं असं हे जेवढं पाण्याने आपण धुवू तेवढं हे पिवळं लोणी बनतं आणि तूपही एकदम छान असं सुगंधित बनल्या जातं. आता हे पाणी ज्या ज्या ठिकाणी या पद्धतीने जिथं लोणी नाही त्या पद्धतीने अशी चाळण वाकडी केली आणि पाणीही जे जास्तीचं पाणी आहे ते निघून गेलेलं आहे यामधून. फक्त एकदा या पद्धतीने तूप काढून बघा.
एक थेंबही लोणी या ताकामध्ये गेलेला नाही आणि ताकही एकदम छान बनलं जातं. आता 8च दिवसाची साई आहे, त्यामुळे थोडंसं लोणी कमी निघालेलं आहे. पुन्हा एकदा दोनदा हे लोणी धुवून घेतलेलं आहे. पाणी आपाप निघालं जातं आणि जो चाळणीत गोळा आहे फक्त लोणी आणि लोणीच असतं. या पद्धतीने एक दोन वेळेस या चाळण वाकडी केलेली आहे, म्हणजे जेवढं पाणी आहे ते निघून जातं. आता एक कढाई घेतली, त्यामध्ये लोणी चाळणीतून टाकून घेतलं असंच. आता या चाळणीला जे लोणी लागलेलं आहे तीही काढण्याची खूपच सोपी पद्धत आहे. एका भांड्यात मी पाणी उकळायला ठेवलं. आता हे पाणी म्हणजे एकदम 1 कप पाणी ओतलं आणि जे चाळण त्या पाण्याने उकळत्या पाण्याने धुवून घेतलं तर चाळणही एक निघाली जाती. चाळण घासायलाही मेहनत लागत नाही. कमी मेहनतीत आपलं हे लोणी काही मिनटात म्हणजे सेकंदामध्ये हे लोणी यात आणि जी चाळण धुताना मी ताकामध्ये धुतली, म्हणजे जे काही लोणी आहे त्याचं तूप ताकात पडन आणि ताकही अतिशय चविष्ट असं बन लागतं. किंवा याची कढी केली तीही चवीला. मी आजच कढी पकोडा केला तर इतकी छान कढी लागली, म्हणजे एक थेंबही लोणी वायाला जर न जाता आपलं हे आता पिवळ्या तुपाला कलरही खूप छान आलेला आहे आणि मस्त असं सुगंधित सात्विक असं फक्त 5 मिनिटात मोजक्याच भांड्यामध्ये आपलं हे तूप बनवून झालेलं आहे. फक्त एकदा या पद्धतीने तूप काढून बघा, कायम याच पद्धतीने तूप काढाल. चाळणीचा उपयोग केलेला आहे आणि हाताचं बोटच काय पण नखसुद्धा यामुळे भरलेलं नाही आणि भांडेही 1 ते 2 मोजकेच भांडे यासाठी लागत्या.